An imaginary situation, एक काल्पनिक घटना. An aged lady is travelling by bus. एक वयस्कर स्त्री बसने प्रवास करते. She is going to a place. ती एका जागी जातीये. She knows the bus stop, the name of the bus stop. तिला त्या बस स्टॉपचं नाव माहीत आहे. But she doesn't know where the stop is. पण तिला तो स्टॉप कुठे आहे ते माहीत नाही. So it is her conversation with the conductor. म्हणून कंडक्टर बरोबरचा तिचा हा संवाद. Hello conductor, will you please help me? Conductor, तुम्ही कृपया मला मदत कराल का? Yes ma'am, what can I do for you? होय मॅम, काय करू मी तुमच्यासाठी? Actually, I know the name of that bus stop where I want to get down. जिथे मला उतरायचंय त्या बस स्टॉपचं नाव मला माहीत आहे. But when it comes, I don't know. पण तो स्टॉप कधी येतो हे मला माहीत नाही. Will you please tell me before two stops? कृपया तुम्ही मला दोन स्टॉपच्या आधी सांगाल का? Yes, sure, don't worry. हो, नक्कीच सांगेन, काळजी करू नका. I will tell you before two stops so that you can get ready to get down. मी तुम्हाला दोन स्टॉप आधीच सांगेन, म्हणजे तुम्ही उतरण्याच्या तयारीत असाल. Thank you very much, young man. आभार आहे तरुण माणसा. आता आपण मराठीत ऑफकोर्स तरुण माणसा असं नाही म्हणत, पण इंग्लिशमध्ये यंग मॅन असं सहज म्हणतात. म्हणून आभारी आहे कंडक्टर असं आपण म्हणूया. Welcome ma'am, no need to thank me, it's my duty. तुमचं स्वागतच आहे मॅम, मला हे सांगण्याची गरज नाही. It's my duty, हे माझं कर्तव्यच आहे. Thanks a lot once again. परत एकदा आभार. Welcome ma'am.